नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. चला मग मंडळी, उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी 2 पातेले घेतलेलं आहे आणि मेजरमेंटासाठी एक ग्लास घेतलेला आहे. तुम्ही मेजरमेंटासाठी वाटीसुद्धा वापरू शकता. सुरुवातपासून ते शेवटपर्यंत एकच मेजरमेंटासाठी घ्यायचं, ग्लास किंवा वाटी. मी इथं ग्लास वापरलेला आहे. ह्या ग्लासाने मी 4 ग्लास असं तांदूळ घेतलेला आहे. मी इथं रेशनचे तांदूळ वापरलेला आहे. ह्याच ग्लासाने मी इथं एक वरती अगदी थोडंसं असं उडदाची डाळ वापरले. तुम्ही जर उडदाच्या डाळीला सालपट नसेल तर 4 ग्लासाला 1 ग्लास असं उडदाची डाळ घ्यायचं. मी इथं सालपट असल्यामुळं सालपटासकट डाळ असल्यामुळं मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. आणि 2 ग्लास असं ह्याच ग्लासाने मुरमुरे घेतलेले आहे, जे चिवड्याला वापरतो तेच मुरमुरे घेतले. आणि 2 चमचे असं मेथी वापरलेलं आहे, मेथ्या. आणि 4 चमचे असं साबुदाणा घेतले. तुम्ही मोठाही साबुदाणा घेऊ शकता. इथं मी बारीक असं साबुदाणा वापरले, 4 चमचे असं घेतलेलं आहे. आता ह्याला 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं. इथं मी मुरमुरे तांदूळला आणि साबुदाण्याच्या ह्याला मी 3 ते 4 वेळेस धुवून घेतले आणि दुसरं पाणी घालून भिजत ठेवलेलं, हेच पाणी मी पुढे वापरणार आहे. आणि डाळीमधलं पाणी म्हणाल तर मी एक 3 ते 4 वेळेस धुतले आणि थोडंसं पाणी घालून ठेवलं आहे. खूप एक आता हे भिजत ठेव ह्याची ना जास्त वेळ आता हे लगेच धुता येणार नाही आहे, सालपट जाणार नाही आहे. थोडा वेळ जास्त वेळ भिजलं ना ते ह्याचं सालपट जाईल डाळीवरचं. आता ह्याला झाकून ठेवायचं, एक साधारण एक 7 ते 8 तास झाकून ठेवायचं. 7 ते 8 तास झाल्यानंतर मिक्सरमधनं काढतेच्या त्याच्या अगोदर डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घ्यायचं म्हणजे जोपर्यंत ह्याचं सगळं सालपट जात नाही ना तोपर्यंत धुवायचं. तांदळाला तर मी अगोदरच धुवून घेतलेलं आहे, डाळीलासुद्धा 2 ते 4 वेळेस धुवून घेतलं होतं आणि पुन्हा वेगळं पाणी घालून भिजत ठेवलं होतं. भिजत ठेवल्यामुळं ह्या डाळीवरचं सगळं सालपट निघून गेलेलं आहे. भरपूर वेळेस मी धुतले, सालपट जाईपर्यंत धुतलेलं आहे डाळीला. तुम्ही बघू शकता, बिना सालीचंही डाळ तुम्ही वापरू शकता. इथं माझी घरची असल्यामुळं सालपट होती, हेच डाळ मी वापरलेलं आहे. आता ह्याला मिक्सरमधनं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आणि जे डाळीमध्ये पाणी असतं ना तेच पाणी वापरायचं. ह्याला अगदी थोडं थोडंसं अर्ध अर्ध कप्प पाणी घालून ह्याला एकदम बारीक असं मिक्सरमधनं काढून घ्यायचं.
अशा पद्धतीने सगळी डाळ आता मिक्सरमधनं काढून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने केलाल तर तुमची idli कधीच बिघडणार नाही, एकदम मऊ लुसलुसीत असं राहणार आणि कोणताही इनो नाही, सोडा वापरणार नाही आहे मी. जे घरामध्ये अवेलेबल असतं त्याच ह्याच्यामधनं बनवते मी. कधी पोहेसुद्धा वापरते, कधी मुरमुरेसुद्धा वापरते किंवा शिल्लक भात उरलेला असेल तर ते सुद्धा वापरते. आता माझ्याकडे मुरमुरे असल्यामुळे मी मुरमुरे वापरले. प्रत्येक वेळेस वेगळं वेगळं असंच काहीतरी घालून मी idli करत असते आणि एकदम परफेक्ट असं बनतात. डाळ मिक्सरमधनं काढून घेतल्यानंतर असंच मी तांदूळ मुरमुरे जे भिजत ठेवलं होतं ना ते घातले. अगदी थोडं थोडंसं घालत आणि त्याच पळीनं एक पळीभर असं न किंवा कपाने अर्धा कप पाणी घालत ह्याला वाटून घ्यायचं. तुम्हाला असं जरा जाडसर हवे असेल तर इडलीसाठी जाडसरसुद्धा काढू शकता. अशाच पद्धतीने सगळं मिक्सरमधनं काढून घ्यायचं. अगदी प्रत्येक वेळेस 2 ते 3 पळी असं तांदूळ घालून त्याच्यावरती 1 पळी किंवा 2 पळी असं पाणी घालून एकदम छानसं वाटून घ्यायचं. अशाच पद्धतीने सगळं तांदूळ असं वाटून घ्यायचं. तुम्ही स्किप न करता व्हिडिओ बघा आणि तुमचं idli कधीच बिघडणार नाही आहे. आणि काही टिप्ससुद्धा आहेत. हेच पाणी वापरलेलं आहे, तांदळामधलंच पाणी वापरलेलं आहे. सगळं वाटून घेतल्यानंतर एकदा सगळीकडनं फिरवून घ्यायचं, छानसं फेटून घ्यायचं ह्याला. आणि जर तुम्हाला पाणी लागत असेल तर आताच घालायचं. सकाळी ह्याला फर्मेंट झाल्यानंतर अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. इथं मी इनो सोडा काहीच वापरणार नाही आहे. आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं लवकर पीठ फुगत नाही आहे असं खूप जण म्हणतात. मी तर काहीच वापरलेलं नाही आहे इनो सोडा किंवा असं. एका ताटलीमध्ये मी इथं मऊसूत असं ओढणी घेतलेलं आहे, त्यावरती एक जाडसं छोटंसं ब्लँकेट किंवा टॉवेल, जाडसर टॉवेल असं झाकून ठेवायचं आणि काहीच घालायचं नाही आहे ह्याला. असंच घालून गरम ह्याच्यावरती ठेवायचं. आता तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं फोडलेलं आहे इडलीचं पीठ, काहीच घातलेलं नाही आहे. असं म्हणतात की पावसाळ्यामध्ये पीठ फुगत नाही आहे किंवा व्यवस्थित बनत नाही आहे idli वगैरे. तुम्ही अशा पद्धतीने बनवाल तर तुमची idli कधीच बिघडणार नाही आहे.
चवीप्रमाणे इथं मीठ घालायचं आणि सगळीकडनं फिरवून घ्यायचं. फिरवून घेतल्यानंतर इथे मी इडलीच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे. सगळ्यात अगोदर इथं मी 2 तांबे किंवा एक मोठा मगभर पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक अर्धा लिंबू कट केलेला ते ठेवलं आहे आणि गॅस चालू करून इडलीचं पातेलं ठेवलेलं आहे. इडलीच्या पातेल्यामध्ये पाणी गरम होईपर्यंत इथं इडलीच्या प्लेटाला मी तेल लावून घेतले, सगळ्या प्लेटाला तेल लावून घेतले. आणि जेव्हा तुम्ही इडलीचं पीठ इडलीच्या ह्याच्या पात्रामध्ये घालते वेळेस अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. रात्री जे पाणी घालतो त्याच पाण्याने करायचं. सगळ्या प्लेटामध्ये idli घालून घ्यायचं. idli घालून घेतल्यानंतर idli हे कसं ठेवायचं, इडलीचं पात्र हे डब्यामध्ये कसं ठेवायचं तर ते तुम्हाला मी इथं सांगणार आहे, जेणेकरून इडलीवरती पाणी साचणार नाही, एकदम परफेक्ट असं बनेल idli मऊ लुसलुसीत. काही वेळेस असं होतं की पाणी इडलीवरती थांबतं, कशामुळं थांबतं ते सुद्धा सांगणार आहे. जे इडलीवरचे ते सुराका असतात ते एकदम परफेक्ट असं खालच्या इडलीवरती वरे सुराक यावं अशा पद्धतीनं ठेवून घ्यायचं. ह्या इडलीवरती डायरेक्ट असं सुराख असल्यामुळे इडलीचं जे वाफ होतं त्या सुराखामधनं बाहेर निघून जातं, त्यामुळं पाणी अजिबात थांबणार नाही आहे इडलीवर. तुम्ही नक्की करून बघा हे टिप्स, तुमच्या इडलीवर अजिबात पाणी थांबणार नाही. आता इथं मी एक साधारण 10 मिनिट, 7 ते 10 मिनिटच ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठंही पाणी थांबलेलं नाही आहे. जे सुराख असतं ना ते इडलीवरतीच यायला पाहिजे. वरचं जे सुराख असतं ना त्याच्यावरती वरची idli किंवा खालची idli यायला पाहिजे. त्या सुराखामधनं वाफ निघून जातं, त्याच्यामुळं पाणी अजिबात थांबत नाही. आता तुम्ही कितीही प्लेट्स काढल्यामुळं कुठंही पाणी इडलीवरती असं पडलेलं नाही आहे. एकदम असं मऊसूत लुसलुसीत असं झालेलं आहे idli. थोडंसं चमच्याला थोडंसं तेल लावायचं, तेल लावून थोडंसं एक मिनटं असं ठेवायचं. प्लेट काढल्या काढल्या लगेच काढायचं नाही आहे, थोडंसं ठेवल्यानंतर सहजपणे निघून जातं. तुम्ही बघू शकता एकदम हलकी फुल मऊ लुसलुसीत असं idli झालेलं आहे. आणि एक दुसऱ्या पद्धतीनं मी बनवत आहे idli. एका पातेल्यामध्ये किंवा एका मातीच्या भांडीमध्ये इथं मी कपडा, कॉटनचा कपडा धुवून ओलं करून घेऊन मी असं बांधून घेतलेलं. जर तुमचे इडलीचे भांडी मुसरी नाही करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा idli बनवून घेऊ शकता.
थोडं टाईट टाईट बांधायला पाहिजे होतं.
तुमच्या साईजनुसार मोठं छोटं घालून घेऊ शकता. खाली पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये, एक कॉटनचा कपडा त्याला बांधून घ्यायचं, त्यानंतर इडलीचं पीठ घालायचं त्याच्यावरती अशा पद्धतीनं, त्यावरती एक छोटासा प्लेट किंवा तेव्हा एक ताट छोटीशी असं झाकून ठेवायचं आणि 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं वापलं गेलं आलं आहे idli.
अशाच पद्धतीने सगळे इडल्या करून घ्यायचे. तुम्ही बघा एकदम परफेक्ट असं idli झालेलं आहे, मऊ लुसलुसीत असं झालेलं आहे. तुम्ही कितीही वेळ ठेवा, एक आता लगेच ठेवलं, काही जणांचे idli केलं की मऊ असतात, नंतर कडक कसं होतात, असं रब्बर झाल्यासारखं होतात. हे अजिबात होणार नाही. कितीही वेळ संध्याकाळपर्यंतही जर ठेवलं तर एकदम मऊसूत लुसलुसीत असं idli होतात. एकदम जाळीदार असं idli झालेलं आहे, एकदम स्पंजी असं झालेलं आहे. काहीच इनो सोडा काहीच अजिबात वापरलेलं नाही आहे. काही टिप्स असतात, काही वेगळं पद्धत असते, प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, त्याचप्रमाणे मी केलेलं आहे. ह्या इडलीमध्ये फक्त मी मुरमुरे वापरले आणि साबुदाणा. प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवत असते आणि त्याच पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला जर ह्याच्यासोबत सांबारची किंवा इडलीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा मला, मी ते सुद्धा शेअर करेन तुमच्यासोबत. चला मग आजच्या रेसिपी कशी वाटली तुम्हाला आणि कशी वाटली आजची टिप्स वगैरे तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद. धन्यवाद.